नमस्कार, मी रेणुका कुंभार, Tasmay Enterprises यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा. राज्यातील सहा विभागांतर्गत येणाऱ्या छत्तीस जिल्ह्यातील चार हजार सहाशे चव्वेचाळीस पदांच्या भरतीची जाहिरात शासनाच्या संकेतस्थळावर प्रकाशित झाली आहे. तलाठी भरतीचे ऑनलाईन अर्ज सव्वीस जून दोन हजार तेवीस सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होणार आहेत. तसेच सतरा जुलै दोन हजार तेवीस ही फॉर्म भरायची शेवटची तारीख असणार आहे. अधिकृत जाहिरात महाभूलेखद्वारे प्रसिद्ध झाल्याने उमेदवारांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या पदासाठी ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो, एका उमेदवाराला एकाच जिल्ह्यातून अर्ज भरता येणार आहे. साधारण गटासाठी एक हजार तर आरक्षण गटासाठी नऊशे रुपये परीक्षा शुल्क असेल. तर खुल्या गटासाठी वयोमर्यादा ही अडतीस असून राखीव उमेदवारांसाठी वयोमर्यादा तेवीस त्रेचाळीस असणार आहे. दोन तासाच्या परीक्षेत मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक गणित असा दोनशे गुणांचा पेपर असणार आहे. या भरती प्रक्रियेत शैक्षणिक पात्रतेत पदवी, त्याचबरोबर माध्यमिक शालांत परीक्षेत हिंदी व मराठी विषय असणं बंधनकारक असणार आहे. महसूल विभागांतर्गत राज्यभरात तलाठी गट क संवर्गातील चार हजार सहाशे चव्वेचाळीस पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी अर्ज करणे कामी जाहिरात उमेदवार जाहिरातीत उमेदवाराने पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्वात पहिला आहे महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मुंबई यांच्याकडे दिनांक एक जुलै दोन हजार दहाच्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. त्याचप्रमाणे संगणक व माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि जर नसेल तर संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील. तसेच मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. माध्यमिक शालांत परीक्षेत मराठी किंवा हिंदी विषयाचा समावेश नसल्यास निवड झालेल्या उमेदवारांना मराठी किंवा हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. तसेच माजी सैनिकांच्या शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, तर पदवी ही पात्रता असलेल्या आणि तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरविलेला नसलेल्या पदांच्या बाबतीत पंधरा वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिकांनी एस एस सी उत्तीर्ण झाल्याचे किंवा Indian Army Special Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते अशा पदांना अर्ज करू शकणार आहे. पुढील माहिती आणि ऑनलाईन अर्जाची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.